पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. तर वंचित, रिपाई आणि संभाजी ब्रिगेडनं महात्मा फुले यांच्या नावासाठी आग्रह सुद्धा धरलाय. पण हा वाद नेमका कशासाठी आहे, यातून पुण्याला किंवा पर्यायानं पुणेकरांना काय मिळणार आहे, काय साध्य होणार आहे, या वादामधून कुणाला काय साधायचं आहे, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पाहूयात.
उबाठा सेनेच्या नेत्यांना तुमचे काही आदर्श शिल्लक आहेत की नाही?
विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात नवा वाद उफाळलाय, तो म्हणजे पुणे रेल्वे स्थानकाच्या नामकरणाचा. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव अशी मागणी खासदार मेधा कुलकर्णींनी केली. मात्र याच नामांतराच्या मुद्द्यावरून आता पोस्टर वॉर सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खासदार मेधा कुलकर्णींना डिवचणारे खोचक बॅनर शहरात ठिकठिकाणी झळकलेत. कोथरूडच्या बाई नामांतराची एवढी खुमखुमी असेल तर बुधवार पेठेचं नाव मस्तानी पेठ करा असा मजकूर बॅनरवर छापण्यात आलाय. दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेच्या पोस्टरबाजीवर ब्राह्मण महासंघानं संताप व्यक्त केलाय.
मला प्रश्न विचारायचा आहे उबाठा सेनेच्या नेत्यांना की तुमचा काही अंकुश आहे की नाही, तुमचे काही आदर्श शिल्लक आहेत की नाही? अशा रीतीने पोस्टर्स लावले गेलेत. संविधानिक पद धारण केलेल्या एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या महिलेबद्दल तुमचे असे विचार असू शकतात? बुधवार पेठेला मस्तानी नाव द्या, कोथरूडला मस्तानी नाव द्या, अरे काय चाललंय, कुठे विषय नेताय तुम्ही? हा तुम्ही तात्विक विधानं करू शकत नाही, तात्विक डिबेट करू शकत नाही, तर म्हणून तुम्ही कुठल्याही मुद्द्यावर ना कुठल्याही मुद्द्यावर झालं आणि महिलांचा अपमान कराल.
पुणे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर कुठलाही इतिहास त्यातून प्रतिबिंबित होत नाहीये आणि त्यामुळं खासदार मेधा कुलकर्णी यांनी पुणे रेल्वे स्थानकाच्या नामकरणाचा मुद्दा उपस्थित केला. बाजीराव पेशव्यांचं नाव पुणे रेल्वे स्थानकाला दिल्यास त्यातून पुणे शहराचा मोठा इतिहास डोळ्यासमोर येईल असं कुलकर्णींनी म्हटलंय. तर पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलं पाहिजे अशी मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे. मेधा कुलकर्णींनी काय म्हटलंय? इतिहासाच्या संस्कृतीच्या पाऊल खुणा पुणे रेल्वे स्टेशनवर दिसल्या पाहिजे. पुणे शहर हे राजधानीच्या शहरापेक्षा कमी नाही, पण पुणे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर कुठलाही इतिहास प्रतिबिंबित होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी साम्राज्याचा विस्तार अटक ते कटक करण्याचं काम थोरले बाजीराव पेशवे यांनी केलंय. मराठा साम्राज्याचा विस्तार जसा छत्रपतींच्या काळात झाला तसंच कार्य थोरले बाजीराव पेशवे यांनी देखील केलंय. अटकेपार झेंडा ज्यांनी रोवला अशा थोरल्या बाजीराव पेशवे यांचं नाव पुणे रेल्वे स्थानकाला देण्यात यावं.
छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य, मराठा साम्राज्याचा साम्राज्य विस्तार ज्यांनी केला त्यांच्याविषयी जनतेला आदर असू नये आणि तो आदर त्यांनी अशा प्रकारच्या मागणीतून व्यक्त करू नये. अनेक संघटनांनी ही मागणी केलेली आहे. माननीय केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे मागणी केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पुण्यामध्ये आलेले तेव्हा अनेक संघटना त्यांना भेटल्या आणि त्यांनी ही मागणी केली. मी त्याचा पुनरुच्चार केला, याच्यात काय चूक आहे? आणि बाजीराव पेशवे यांचा अपमान करण्यासारखं काय आहे याचा त्यांनी अभ्यास करावा इतिहासाचा.
फुलेंच्या नावाने अनेक स्मारकं आहेत, पूल आहेत, आणखी पण काही होतील. जर पेशव्यांसाठी एखादी मागणी आली, पेशव्यांनी शनिवारवाडा बांधला, स्वतः बांधलेला, ते सोडलं तर पुण्यानी पेशव्याला काही नाही दिलेलं. तर जर पेशव्या घराण्याला म्हणू, पेशव्याच्या विषयी जर एक आदर व्यक्त होत असेल तर कोणाला अडचण यायची पण काय कारण? पेशव्यांना लहान करण्याचं पाप करू नका, लहान होणार नाहीयेत. पेशव्यांचं नाव सुद्धा महाराजांच्या नंतर जगभर घेतलं जातं. मराठा साम्राज्यामध्ये सुद्धा त्या उल्लेखाशिवाय मराठा साम्राज्याचा इतिहास संपत नाही. आपण त्यांचा मान ठेवू ना.
पुणे रेल्वे स्टेशनला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव देण्यात यावं यासाठी वंचितनं आक्रमक भूमिका घेतली. पुणे रेल्वे विभागीय कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव दिल्यास पुणे रेल्वे स्टेशनमधून एकही रेल्वे जाऊ देणार नाही असा इशारा वंचितच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. पुणे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे नाव द्या, खासदार मेधा कुलकर्णींची मागणी. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव द्या, शरद पवारांची राष्ट्रवादी, वंचित आणि संभाजी ब्रिगेडची मागणी. राजमाता जिजाऊ यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे यांनी केली आहे.
आमचे 1997 मध्येच आम्ही मागणी केलेली आहे आणि ह्यांना उगाच येऊन काहीतरी मागण्या करतात. सगळ्यात मोठं योगदान पुणे शहराला महात्मा ज्योतिबा फुलेंचं आहे आणि ते घेतले. आम्ही इथं तो बोर्ड लावल्याशिवाय कधीच माघारी घेणार नाही.
ठिकाणी आमची प्रमुख मागणी अशी असणार आहे की पुणे रेल्वे स्टेशनला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव देण्यात यावं व 2 दिवसापूर्वी भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी जे वक्तव्य केलं की या पुणे रेल्वे स्टेशनला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव दिलं पाहिजे, ही मागणी अत्यंत चुकीची आहे. त्या मागणीला आमचा विरोध आहे.
पुणे रेल्वे स्टेशनला वेगवेगळी नावं देण्याची मागणी विविध स्तरातून होतीये, पण याच रेल्वे स्टेशनवर प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. पुणे रेल्वे स्थानकात प्रवाशांना बसायला पुरेशी सोय नाही, सर्व तिकीट काउंटर खुले केले जात नाहीत, चोऱ्या होण्याचं प्रमाण सुद्धा अधिक आहे. मात्र या समस्यांपेक्षा राजकीय नेत्यांना नामांतर महत्त्वाचं वाटतंय.
सर्वसामान्यांना जे मिळेल ते नावं त्यांनी द्यावी, कारण हे सगळं राजकारणी लोक आहेत, हे सगळे एकत्र येतात आणि जनतेचे हाल होतात. हे तर यांनी ह्यांचं अति करू नये आणि जे गव्हर्नमेंट सरकार जे महाराष्ट्र शासन आहे हे जे नाव योग्य वाटेल ते त्यांनी द्यावे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नावं देत आहेत तर त्यापासून आपण काहीतरी प्रबोधन घ्यायला पाहिजे. सिक्युरिटी काहीच नाहीये तर पहिले सेफ्टीचा विचार केला पाहिजे महिलांच्या दृष्टीने, सर्वात महत्त्वाची गोष्ट.
ध्यानीमनी नसताना पुणे रेल्वे स्टेशनच्या नामकरणाची मागणी कशी पुढे आली हा प्रश्न पुणेकरांना सतावतोय. तर यामागचं कारण आहे आगामी महापालिका निवडणुका. निवडणुकांच्या निमित्तानं आपल्या नेत्यांना मूळ मुद्द्यांपेक्षा वादग्रस्त मुद्दे जास्त सोयीचे वाटतात. पुणे रेल्वे स्टेशनचं नामकरण त्यापैकीच एक आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. ज्ञानेश्वर चौतमलसह बालाजी पोद्दार, pudhari news, पुणे.